पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा. पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, हे डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो हे शंकरा.
अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराची घेऊन आता रण निघाले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे शिवाचं घेतलं. अरे आले रे आले रे, अरे मराठे आले.
आज प्रत्यक्ष आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने मोठा भाग्याचा आणि आनंदाचा दिवस आहे. तमाम मराठी मनं आज सुखावली आहेत, आनंदित आहे, जल्लोष आहे, उत्साह आहे. आणि बाहेर देखील पाहत होतो की सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळाला की अनेक वर्षाची तपश्चर्या, अनेक वर्षाच्या आपण आतुरतेने या दिवसाची वाट पाहत होतो. खरं म्हणजे शिवरायांनी संपवला अफजल खान आणि ही वाघनखं म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान. आपण पाहिलेली स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची प्रेरणा शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेतूनच मिळते. जेव्हा आपला निर्धार पक्का असतो तेव्हा मोठमोठे डोंगर देखील मातीच्या ढिगाऱ्यासारखे दिसतात. हेच शिवचरित्र आपल्याला शिकवतं. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आली आहे, पण साक्षात आपल्याला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचाच एक वास्तव्य किंवा या ठिकाणी आभास होतोय. कारण ही वाघनखं म्हणजे वीरता, ही वाघनखं म्हणजे शूरता, ही वाघनखं म्हणजे साक्षात स्वराज्य करता आणि ही वाघनखं म्हणजे शिवरायांची वीरगाथा. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.